अस्सलाम वालेकुम गाईज, आदाब, नमस्ते आणि जय महाराष्ट्र. मी आपला शेख मिराज आपलं स्वागत करतोय माझ्या नव्या आजच्या एका यूट्यूबच्या ब्लॉगमध्ये. आजचा जो ब्लॉग आहे तो आपल्या सर्वांना माहीतच आहे की मी इकडे भुसावळला आलेलो आहे आणि अ, अ, आज परत दुसऱ्या ठिकाणी सकाळी निघालेलो आहे. आणि आता नित्यनियमन असं ठरवलेलं आहे की आप प्रत्येक अ, दिवसाचा जे काही मोमेंट आहे ती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करायचं आहे आणि त्याच्या माध्यमातून जेवढं काही शक्य आणि अशक्य असेल ते सगळ्या काही गोष्टी मी आपल्यापर्यंत शेअर करणार आहे. आता मी अशा ठिकाणी उभा आहे, एक अ, शेत आहे. ह्या ठिकाणी बघू शकता माझ्या पाठीमागे की ह्या एरियामध्ये म्हणजे अ, जळगाव भुसावळ ह्या खानदेश एरियामध्ये इकडे मकाचं पीक जास्त घेतलं जातं आणि तसंच वांग्याचंही पीक जास्त घेतलं जातं. तर ते तुम्हाला वांग्याचंही दाखवणार आहे मी झाडं की अ, आपण जसं म्हणतो की आपलं राज्य जिल्हा बदलला, अ, अ, गाव बदललं की पीक, खाणं, राहणीमान, बोलीभाषा ही पूर्ण बदलते. तर सकाळ सकाळी एक खूप चांगला नजारा आहे शेतीचा, तर म्हणलं तुमच्या सर्वांसोबत एक शेअर करावा म्हणून अ, हे शूट करतोय मी. मित्रांनो, हे वांग्याचं झाड आहे आणि इकडे दाल बट्टी वरण जे आहे तर तिथे वांग्याची भाजी खूप फेमस आहे इकडे. आणि हे वांग्याचं पीक आहे आणि हे वांग्याचे जे झाड आहे तर याच्या पाठोपाठ तुम्ही बघू शकता ह्या ठिकाणी हे इकडे मका आहे. इकडे मकाचं अ, मकाची अ, लागवड खूप म- जास्त प्रमाणात होत असते. मका, वांग, कापूस. आता आपल्याकडे हल्ली अ, कापसाचं पीक कमी झालंय, पण इकडे आहे ह्या भागामध्ये. तर मित्रांनो, मी आता आलेलो आहे वरणगाव फॅक्टरीमध्ये आणि आल्याच्या नंतर अ, जे काका आहे त्यांच्या एक फ्रीजचं काम होतं, डीप फ्रीजचं. आणि अ, हे बघू शकता हा डीप फ्रीज आहे. तर अ, काका सांगतील आपल्याला काय प्रॉब्लेम आहे फ्रीजचा. काय प्रॉब्लेम आहे काका?
गॅसचा प्रॉब्लेम आहे. गॅस संपलेला आहे, गॅस संपलेला आहे, रिपेरिंग करायची.
कूलिंग होत नाही अजिबात.
कूलिंग होत नाही. हां.
तर ह्या काकाकडून आपण आता ह्या फ्रीजचं काम घेतलेलं आहे, डीप फ्रीजचं. कोणत्या कंपनीचा काका हा?
वोल्टासचा आहे.
वोल्टसचा हा डीप फ्रीज आहे पाचशे लिटरचा आणि अ, फार जुना आहे, त्याच्या कलरवरून समजत असेल. आता हे आपल्याकडे खूप मोठं एक अ, हे आलेलं आहे आपल्याकडे, काय म्हणतो आपण त्याला, की आपल्याला आता हे काम करणं आवश्यक आहे. आणि अ, काकांचं पहिलंच काम असल्यामुळे आपल्याला जर चांगल्या पद्धतीने जर आपण जर काम जर केलं तर भविष्यात येणारे जे काही दोन कस्टमर आहेत ते काकाकडून आपल्याला मिळतील.
हो की नाही काका?
हो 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 बिलकुल.
तुमचं काम जर परफेक्ट जर झालं तरच,
अवश्य, बिलकुल चांगली अजून कस्टमर मिळतीलच, त्याबद्दल वाद नाही.
कारण हा वरणगाव ऑर्डनन्स फॅक्टरीचा एरिया आहे आणि याच्यामध्ये एक सगळे सर्व्हिसवाले लोक आहेत तिथे आणि त्यांना
आणि माझ्याकडे येतच असतात लोक विचारायला की कोणी चांगलं कारागीर आहे का बा. त्यामुळे तुमची तुमचा ॲड्रेस देणारच.
आणि मुळात काय आहे की आपल्याकडे स- आज हे जर काम जर आपण जर केलं तर भविष्यामध्ये येणाऱ्या भविष्यात आपल्याला चार कामं मिळतील. आणि अ, आता हे काम कशा पद्धतीने होणार आहे ते आपल्याला दाखवणार आहे. चला तर मित्रांनो, हे कॉम्प्रेसर आहे आणि पाठीमागे तुम्ही बघू शकता ही अशी कंडिशन आहे फ्रीजची. आणि याच्यामध्ये आता इथे पिंच केलेला आहे आणि अ, इथून आपल्याला एन आर व्ही वगैरे टाकून याच्यामध्ये गॅस चार्ज करायचा आहे. हा एम ए एकोणसत्तर हे मॉडेल आहे कॉम्प्रेसरचं, एल जीचं. याच्यामध्ये R one three four gas बसू शकतो आणि त्याच्यानंतर हायड्रोकार्बनसुद्धा आपण टाकू शकता, पण ते वन थ्री फोरचंच हायड्रोकार्बन पाहिजे. आणि जसं की तुम्हाला एक सगळ्यात महत्त्वाचं सांगतोय की प्रत्येक फ्रीजमध्ये जर कोणी कारागीर जर असेल तर त्या फ्रीजवरती हायड्रोकार्बन चार्ज करताना मार्कर पेनने लिहून ठेवणे, किंवा नवीन जे काही मुलं आता कामं शिकलेले आहेत त्यांनी हायड्रोकार्बन वगैरे काही बघत नाही, डायरेक्ट फिल्टर वगैरे कट करणं आणि डायरेक्ट हे बसवणं, तर त्याने स्फोट होऊ शकतो आणि स्वतःला इजा पोहोचू शकते आणि असं घडलेलं आहे किस्सा. त्याच्यामुळे ह्या ठिकाणी असे जिथे असं ब्लँक वगैरे आहे तिथं त्या ठिकाणी हायड्रोकार्बन गॅस चार्ज म्हणून असं लिहायला काही हरकत नाही. भविष्यामध्ये कोणाची अशी काही जीवितहानी काही होऊ नये त्यासाठी सुद्धा आपण एक काळजी घेणं गरजेचं आहे. आता कशा प्रकारचं काम होणार आहे हे आपण बघणार आहोत. चला तर आपण आता मित्रांनो हा पाईप कट केलेला आहे, हे बघा पिंच केलेलं, आणि त्याच्या समोरचं आपण हे कट करून त्याच्यामधून काहीसुद्धा गॅस निघाला नाही, कारण पंधरा ते वीस वर्ष जुनं हे फ्रीज आहे, त्याच्यामुळे गॅस निघाला नाही. आता ह्याला अडॅप्टर म्हणून आपण हे टाकलं आहे. समोर एक हे जे दिसते तुम्हाला पाईप, हा वन फोरचा पाईप टाकलेला आहे आणि तो पाईप टाकून आता त्याच्यामध्ये ही एन आर व्ही असे आपण बसवणार आहोत अशा प्रकारे. तर ह्या ठिकाणी आपण आता याला ब्रेजिंग करून घेणार आहोत, जे जॉईंट दिसतोय ना त्याला, आणि त्याच पाईपमधून आपण गॅस चार्ज करणार आहोत.
अरे बापा, जाऊ दे ना आता, काय बोलतो.
हो ना, आता काय ते तर नाईलाज झालं आपल्याला ते.
तर मित्रांनो ह्या ठिकाणी आपण हा पाईप बसवलेला आहे आणि हा पाईप बसवल्याच्या नंतर आपण ह्या ठिकाणी त्याला वेल्डिंग केली आहे. हे बघा पूर्णपणे त्याची वेल्डिंग करून घेतलेली आहे.
तेव्हा हे पन्नास रुपयाचं पॅकेट आहे, मी आणतो वरणगावमध्ये
आणि आता ह्याच्यामध्ये आपण गॅस भरणार आहोत.
ते एकशे बत्तीस रुपये लावून सांगितलं.
हा हायड्रोकार्बन आहे स्टॅलिनचा
एकशे बत्तीसला एक पॅकेट लावला तिथं, म्हणजे आणल्या तीन पॅकेट चाळीस रुपये तीनशे.
वन थ्री फोर. तर मित्रांनो आपण ज्या शॉपवरती आलो होतो आता त्या शॉपचं आता पूर्ण काम झालेलं आहे. ह्या ठिकाणी काका आहेत आणि काका काय ते सांगतील. काका, झालं का काम व्यवस्थित?
हो, झालेलं आहे. कुलिंग वगैरे मिळाली, काम व्यवस्थित झालेलं आहे.
तर मित्रांनो, आता ह्या ठिकाणाहून आपण आता निघणार आहोत आणि अ, काम आता फायनली झालेलं आहे. मित्रांनो, आपण रोज एक नित्यनेमानं व्हिडिओ टाकणार आहे. मी माझा स्वतःचा ब्लॉग, आत्तापर्यंत मी दुसऱ्याचे ब्लॉग टाकत आलो माझे आणि माझे ब्लॉग टाकले की चालत नाही, त्याच्यामुळे मी अ, असं ठरवलेलं आहे की मी रोज डेली माझा एक स्वतःचा ब्लॉग टाकणार आहे. मग केव्हा ना केव्हा यूट्यूबला कुठं ना कुठं केव दया माया येईल आणि एखादा व्हिडिओ तो व्हायरल होऊन जाईल. असंच आपले फॅमिली ब्लॉग बनवण्यासाठी मी आता चालू केलेला आहे. तर आपला सगळ्यांचा सपोर्ट, आपल्या सर्वांचा प्रेम, आशीर्वाद अ, पाहिजे. जेवढं संतोष अण्णा देशमुख यांच्या प्रकरणामध्ये मी जी बातमी लावली तेव्हा आपण सपोर्ट केला, तसाच सपोर्ट मला आत्ता ह्या आपल्या माझ्या स्वतःच्या व्हिडिओ ब्लॉगिंगला पाहिजे आपलं. तर मित्रांनो, आत्ता घरी आलेलो आहे आणि घरी आल्याच्या नंतर आंघोळ केली, कपडे बदलले आणि अ, बाहेर पाऊस सुरू होता म्हणून आज लवकर घरी आलेलो आहे. आज काही काम वगैरे काही झालेलं नाही आहे. आणि अ, जिथे तुम्हाला दाखवलं होतं की मी तिथे काम करायला, तर तिथे अ, अचानकपणे लाईट गेली आणि त्याच्यानंतर लाईट आल्याच्या नंतर जर पाहिलं तर त्याच्यामध्ये आपल्याला फ्रीजमध्ये आतून बॉडी लिकेज भेटलं. मग ते काम आपलं फेल झालं आज. आणि अ, काय दीडशे रुपये घेतले त्यांच्याकडून आणि अ, दीडशे रुपये घेऊन परत घरी आलो. तर एकच आज सांगायचं होतं की आज श्रावण महिना सुरू झालेला आहे. श्रावण महिन्यानिमित्त माझ्या तमाम हिंदू बांधवांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा आणि अ, लवकरात लवकर भोले बाबा आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो आणि येणाऱ्या काळात आपलं आयुष्य भरभराटीचं, सुखाचं आणि समृद्धीचं जावं, हीच भोले बाबांच्या चरणी प्रार्थना करतो. आणि अ, जाता जाता एकच सांगतो की जास्तीत जास्त व्हिडिओला हाईप करा, कारण हाईप हे कुठे आहे तुम्हाला सांगतो मी. कमेंट बॉक्समध्ये जिथे आपण कमेंट करायला जातो तर तिथे असं त्याला स्क्रॉल जर केलं साईडला तर तिथे हाईप म्हणून येतं, तर तिथून तुम्ही हाईप करू हाईप करू शकता. तर जास्तीत जास्त व्हिडिओला हाईप करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.